नाही, वाढदिवस हा नेहमीप्रमाणे साजरा केला जातो आणि विशेषतः 60वा वाढदिवस आहे. मला मानणार जाणणारे जे काय आहेत ते सगळे वाढदिवसानिमित्त नक्की शुभेच्छा द्यायला येतात आणि स्वीकार आपण करतो. प्रतिवर्षाप्रमाणे 12 मेला वाढदिवस आहे. 11 मेला महाराष्ट्रातल्या टॉपचे 12 बैल अशी बैलगाडा स्पर्धा आहे, बिनजोड स्पर्धा आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा दृष्टिकोनातून आनंदाचा, उत्साहाचा तो दिवस असं निश्चित असेल, कारण महाराष्ट्रामध्ये असणारे टॉपचे 12 बैल त्यांची स्पर्धा समुद्रकिनारी थळला त्या ठिकाणी होणार आहे. हा प्रयोग मी मागच्या 2 वर्षापूर्वी पण केला होता. त्यामुळे लोकांना भावणारी स्पर्धा आहे ती आणि इथली लोकल स्पर्धा, रायगड जिल्ह्यातली बैलगाडी स्पर्धा, अशा दोन्ही स्पर्धा 3 ते 6मध्ये होणार आहेत. त्याचा एक वेगळा 11 तारखेला आनंदोत्सव साजरा करणार आहोत. 12 तारखेला साध्या पद्धतीने आपण साजरा करणार आहोत, कारण काश्मीर कुलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विषयी आपण निषेध तर नक्की व्यक्त करतो आणि म्हणून आपण कमीत कमी लोकांमध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करतो, निश्चित करतो त्या प्रमाणात. खरं तर ते पुस्तक प्रकाशित झालं नाही आहे. माई म्हणजे सिंधुताई सपकाळांच्या हस्ते ते प्रकाशन सोहळा होता, पण माईंचा अचानक मृत्यू झाल्यामुळे ते पुढे पुढे जात गेलं. कोरोनामध्ये पण ते थांबलं. त्या पुस्तकाचं नाव आहे 5 ते 55 आणि वयाच्या 5व्या वर्षी जेव्हा आपल्याला कळतं तेव्हापासून 55 वर्षे मी आमदार झालो. तो प्रवास त्याच्यामध्ये लिहिला आहे. ते काय आत्मचरित्र किंवा कादंबरी वगैरे नाही आहे. एक अनुभव आहे, तो मी शेअर केला आहे. जे माझ्या वाट्याला अनुभव बरे वाईट आले ते शेअर केले की माझ्या समस्त कार्यकर्त्यांना किंवा माझ्या लोकांना कळलं पाहिजे की महेंद्र कसा घडला आहे. तो प्रवास त्याच्यामध्ये लिहिला आहे. बस एवढंच त्याच्यामधलं आहे.
थोडीफार त्याच्यातली माहिती सांगा जरा.
खूप वेळ लागेल मला माहिती सांगायला. म्हणजे वयाच्या 5व्या वर्षी मला कळायला लागलं. त्यानंतर 7व्या वर्षी माझ्या वडिलांचं देवासन झालं. तो प्रवास आहे आणि ग्रामपंचायत सदस्यापासून ते सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, ते आमदार, हा जो अनुभवी प्रवास आहे त्याच्यामध्ये जे काही अनुभव लोकांच्या माध्यमातून माझ्या वाट्याला आले ते शेअर केलेत. आणि सत्य स्टोरी आहे की आपण शून्यातनं इथवरचा प्रवास केलेला आहे. त्यामुळे गरिबी पण माहीत आहे आणि सगळ्या गोष्टीची जाण असणारे कार्यकर्ता आहे. आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीविरुद्ध लोकांनी मला निवडून देणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि माझं काम, माझा स्वभाव लोकांपर्यंत पोहोचला आणि त्याच्यात केलेलं कथन ते मी त्या पुस्तकात लिहिलेलं आहे. खरं तर 60व्या वर्षी आपण ते करायचं होतं प्रकाशन, पण 61 साजरी आपण वेगळ्या पद्धतीने करतो. 60नंतर 61च्या वेळेला तो प्रकाशन सोहळा करणार आहे. त्याच्यात 55च पानं आहेत, त्याचं नाव पण 5 ते 55 आहे आणि बस माणसातला माणूस असं त्याचं शीर्षक आहे. अशा पद्धतीने खूप छान पुस्तक आहे. लोकांनी वाचलं की ते नक्की अनुभव शेअर करतील त्या गोष्टींना. आणि माझे अनेक पुरावे आहेत ते आहेत सगळ्या गोष्टींना. त्यामुळे जो घडलो कसा महेंद्र दळवी, कारण मला काय राजकीय वासा वारसा नाही आहे. माझे वडील पण सर्व्हिसमन होते, मीही सर्व्हिसमन होतो आणि ते विश्वास सोडून समाजकारण राजकारण येण्याचा प्रवास हा खूप कठीण असतो. त्यामुळे लोकांना भावला पाहिजे. सगळ्यांना सक्सेस मिळत असं नाही आहे, पण त्यातला एक जे सक्सेस होऊन तुमच्या सेवेत आहे त्याच्याविषयीचं कथन केलं ते लिहिलेलं आहे.
जनता.
स्वभाव नाही आहे मला. मी जरी किती हाय बोललो तर लोकांना कळतं की शेठ जरी किती जोरात ओरडले असले तरी हृदय त्यांचं एकदम हे आहे. आणि मी प्रामाणिकपणे आज सगळ्या लोकांना मदत जेवढं देता येईल तेवढं प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करतो. कधीही असं संकुचित बुद्धीने किंवा असं कोणाला त्रास होईल असं कधी होत नाही. म्हणून एवढा मोठा जनाधार माझ्या पाठी आहे. कारण आज जिल्ह्यातली राजकीय भौगोलिक परिस्थिती बघितली तर अनेक नेते उदयास आले, निघून पण गेले, पण मी पायरून उभा राहिलो. याचं कारण असं आहे की लोकांनी मला स्वीकारलं आहे, अंगीकारलं आहे. त्यामुळे लोकांपर्यंत वागणं हे माझं काम निश्चित आहे. आणि म्हणून मी स्वभाव कम्प्लिटली बदलून लोकांपर्यंत जातो की लोकांना जे वाटतं ते मी करायला पाहिजे. आणि म्हणून विकास कामं असतील, सगळ्याच गोष्टी असतील, ते लोकांप्रमाणे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आज अलिबाग, मुरुड, रोहा प्रगतीपथावर चालले. गेले कित्येक वर्षात बॅकलॉग आपण भरून काढला आहे. सरकारचा आमदार म्हणून अनेक विकास कामं गावखेड्यामध्ये, शहरामध्ये आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. लोकांची कुठेही तक्रार वजा नाही आहे की हे थांबलं आहे, ते थांबलं आहे. अतिशय गतिमान असं रायगड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि माझे कार्यकर्त्यांचा संच फळी चांगली आहे. म्हणजे माझ्या पक्षाचे शेवटचा कार्यकर्ता, टॉपचा कार्यकर्ता अतिशय समन्वय असल्यामुळे एक खूप छान फळी निर्माण झाली आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे माझा लोड अतिशय हलका करण्याचं काम असे अनेक पदाधिकारी आहेत, उद्योग सरकार आहेत किंवा असे अनेक पदाधिकारी आहेत, ते स्वतःच काम करतात. एकटा पक्ष चालवता येत नाही आहे, त्यामुळे संघटन लागतं. ते संघटन अतिशय मजबूत आहे, त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे.
परंतु आपण दानशूर व्यक्तिमत्व आहात, या संदर्भात काय सांगाल?
आता मी सांगितलं शून्यातनं मी आलो, म्हणजे गरिबी शेवटची बदली. त्याच्यामुळे जे काय परमेश्वराच्या कृपेने लोकांना आशीर्वाद मिळतं ते लोकांना देणं. आणि मला असं वाटतं आपलं आयुष्य एका टेनिस बॉलसारखं आहे, जेवढं मारू भिंती तेवढा रिटर्न येतो जोरात, तर तेवढं देऊ तेवढं रिटर्न मिळतं. त्याच्यामुळे देण्याची दानत असणारे कार्यकर्ता आहे. आणि मला पैसा सर्वस्व नाही आहे. कारण परमेश्वराने मी सांगितलं की त्या पुस्तकाचं वाक्य छान लिहिलं आहे की माझ्या आयुष्यात परमेश्वराने मला सगळं दिलं, गाडी घोडा, हे जे वाक्य आहे ना तेही माझ्याकडे आहे. म्हणजे घोडा गाडी हे का आपलं हे नाही आहे, पण त्या पुस्तकामुळे मी घोडा घेतला आणि माझ्याकडे पशुधन चांगलं आहे. म्हणजे मी लहानपणापासून गुरं राखलेला एक कार्यकर्ता आहे, तर आजही माझ्याकडे पशुधन आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि ते कायमस्वरूपी तसंच टिकून ठेवणार. किती जरी महेंद्र राजकीयदृष्ट्या मोठा झाला तरी शेवटी मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळे खेळ असेल, कुठलाही खेळ असेल, कबड्डी, क्रिकेट, बैलगाडी, शूटिंग बॉल किंवा सगळ्याच गोष्टी, खेळावर पण तेवढा निष्ठा ठेवतो. त्याच्यामुळे लोकं माझ्याशी खूप जवळीक आहेत. आणि विशेषतः आध्यात्मिक थोडा जाणणार मानणार आहे मी. कुठे हरिपाठ असेल, भजन असेल, कीर्तन असेल, त्याच्यामध्ये रंगून जातो, ती आवड आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये परिपक्वता बाळगूनच लोकांपर्यंत वागणं आणि मग लोकं आपल्याला स्वीकारतात. त्याच्यामुळे लोकांनी स्वीकारलेला एक आमदार, सर्वसामान्य माणूस म्हणून आम्ही उदयास आलो.
3 वेळा हॅट्रिक मारलेली आहे.
आपण.
3 वेळा, 2 वेळा मारले, तिसरी नक्की मारणार मी. मी जोपर्यंत ठरवतो तोपर्यंत लोक मला आमदार करतील, कारण माझ्याकडनं कुठली चूक होत नाही आहे. कार्यकर्ता चुकला तरी पण त्याला आदेश देऊन दुरुस्त करायचा प्रयत्न करतो, कारण मी घडताना माझ्यातून काही चुका झाल्यात त्या मी पुस्तकं लिहिल्यात, जे सत्य लिहिले. त्यामुळे चूक हे माणसाचं हेच आहे, त्याच्यामुळे काय फरक पडत, सुधारणं हे कर्तव्य आहे. त्याच्यामुळे ते सुधारून पुढं जाणं काळाची गरज आहे आणि मग माणूस म्हणून जगणं मला आवडतं.